नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढले, महाराष्ट्रात कधी? हरियाणा सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना भेट दिली आहे, ज्यामध्ये सरकारने कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवले आहे. यासोबतच सरकारने कच्च्या कर्मचाऱ्यांना पक्की करण्याची नोटीस बजावली आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वर्षांवरून 60 वर्षे करण्यात आले आहे. यावेळी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री नायब सैनी यांनी याच गोष्टीवर चर्चा केली, ज्यामुळे हरियाणातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होईल. ग्रामीण भागातील दुकानदारांनाही फायदा होतो. हरियाणा सरकारच्या या कॅबिनेट बैठकीत आणखी एक निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामध्ये ग्रामीण भागात काम करणाऱ्या चौकीदारांना त्यांच्या निवृत्तीनंतर रुपये 2 लाख देण्याची चर्चा आहे. यासोबतच ग्रामीण चौकीदारांच्या मानधनातही 7,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. वन विभागात पदोन्नती शक्य. या मंत्रिमंडळ बैठकीत वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनाही भेट देण्यात आली आहे. वन विभागातील 50% जागा पदोन्नतीनुसार भरण्यात येणार असल्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजेच वन विभागात आधीच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती आरक्षण मिळणार आहे. यापूर्वी वन विभागातील 67% जागा थेट भरतीतून तर 33% पदोन्नती भरती केली जात होती. राज्य शासनाच्या नियमातून मुख्य वनजीवन वॉर्डनचे पदही सरकारने काढून टाकले आहे. हे पद आता केंद्र सरकारमधील भारतीय वनसेवामध्ये PCCF मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. महागाई भत्त्यात वाढ. आनंदाच्या बातमीसोबतच सरकारने आणखी एक निर्णय घेतला असून राज्य कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या महागाई भत्त्यात वाढ केली आहे. महागाई भत्त्यासोबतच या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही वाढ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. राज्य सरकारच्या कोणत्याही निर्णयाचा फायदा हरियाणातील सुमारे 10 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. गेल्या वर्षीही सरकारने कर्मचाऱ्यांचा बेरोजगार भत्ता म्हणजेच DA 4% वाढवला होता. विविध राज्यांतील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय सरकारकडून वाढवण्यात येत आहे, परंतु महाराष्ट्र सरकारने अद्यापपर्यंत निर्णय घेतला नाही. त्यामुळे वयोमर्यादा वाढेल की नाही याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितले असले तरी अजूनपर्यंत निर्णय घेण्यात आला नाही. जसा GR येईल त्यावेळी सर्वात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला कळवण्यात येईल. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.